वनविभाग झोपेत, ग्रामस्थ मात्र रोज मृत्यूच्या छायेत. नमस्कार, आपण पाहता साहारा समाचार. काजलडोहामध्ये पुन्हा अस्वलाचा हल्ला. चिखलदरा तालुक्यातील काजलडोह गावात अस्वलाचे हल्ले दिवसेंदिवस वाढत असून ग्रामस्थांच्या जीविताला गंभीर धोका निर्माण झाला आहे. वन विभागाची लक दिसणारी निष्क्रियता, बेफिकिरी आणि प्रतिसाद देण्यातील विलंब यामुळे परिस्थिती अधिक गंभीर बनली आहे. मंगळवारी दुपारी अस्वलाने पुन्हा हल्ला केला असून 33 वर्षीय पंकज उईके हे गंभीर जखमी झाले आहेत. गावात आधीच एक हल्ला झालेला असताना दुसरा हल्ला घडू नये. वन विभागाकडून कोणतीही ठोस उपाययोजना नाही. न पिंजरा, न भूलथापाचे साहित्य, न कोणतीही प्रतिबंधात्मक मोहीम. कामकाज केवळ कागदांवरच सुरू असल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. पंकज उईके शेतात काम करत असताना अचानक अस्वलाने त्यांच्यावर धाव करत हल्ला केला. पाठीवर गंभीर जखमा झाल्याने ग्रामस्थांनी तत्काळ त्यांना कुटुंबोध ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र जबाबदार असलेला वन विभाग नेहमीप्रमाणे उशिरा घटनास्थळी दाखल झाला. ग्रामस्थांची ठाम मागणी आहे की अस्वल तत्काळ पकडावा, गावात सुरक्षा व्यवस्था निर्माण करावी, गस्त वाढवावी, अस्वलांच्या सत्याच्या वारंवार वन विभागाने लक्ष ठेवावे. चिखलदरा प्रतिनिधी मंगेश विनतकर यांचा आढावा.